जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल प्रश्नावली सदरमधील वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी आणि केवळ त्यांच्या शैक्षणिक उद्देशासाठी बनविण्यात आलेल्या प्रश्नावली सदरमधील प्रश्नांची उत्तरे आहेत. प्रश्न क्रमांक एक्कावन्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एकोणावीसशे पन्नासमध्ये पहिली बुद्ध जयंती कुठे साजरी झाली? आणि त्याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक मुंबई, पर्याय क्रमांक दोन दिल्ली, पर्याय क्रमांक तीन नागपूर, पर्याय क्रमांक चार औरंगाबाद. आणि त्याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दिल्ली. प्रश्न प्रश्न क्रमांक बावन्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा बनवणारा शिल्पकार कोण? आणि त्याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक माधवराव बागल, पर्याय क्रमांक दोन बाळ चव्हाण, पर्याय क्रमांक तीन नानकचंद रत्तू, पर्याय क्रमांक चार दासा गायकवाड. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बाळ चव्हाण. प्रश्न क्रमांक त्रेपन्न होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या साली मिळाला? आणि त्याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे ऐंशी, पर्याय क्रमांक दोन एकोणावीसशे पंच्याऐंशी, पर्याय क्रमांक तीन एकोणावीसशे सत्त्याऐंशी, पर्याय क्रमांक चार एकोणावीसशे नव्वद. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एकोणावीसशे नव्वद. प्रश्न क्रमांक चोपन्न होता, the untouchables हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणाला अर्पण केला? आणि त्याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक शाहू महाराज, पर्याय क्रमांक दोन संत रोहिदास, पर्याय क्रमांक तीन माता रमाई, पर्याय क्रमांक चार ज्योतिराव फुले. आणि याचे पर्याय होते पर्याय क्रमांक दोन संत रोहिदास. प्रश्न क्रमांक पंचावन्न होता, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या आजोबांचे नाव काय होते? आणि त्याचे पर्याय होते पर्याय क्रमांक एक विठ्ठलराव, पर्याय क्रमांक दोन शेटीबा, पर्याय क्रमांक तीन जयवंतराव, पर्याय क्रमांक चार वसंतराव. याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शेटीबा.
या सर्व प्रश्नांची कमेंट्स बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या वाचनीय आवड असणाऱ्या सर्व वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि याचप्रमाणे आपल्या डेली प्रश्नावली सदरमधील आजची प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट, संविधान समितीची पहिली बैठक कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय क्रमांक दोन पंडित नेहरू, पर्याय क्रमांक तीन राजेंद्र प्रसाद, पर्याय क्रमांक चार सच्चिदानंद सिन्हा. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक बासष्ट, भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात आहे? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक भाग तीन, पर्याय क्रमांक दोन भाग चार, पर्याय क्रमांक तीन भाग पाच, पर्याय क्रमांक चार भाग सहा. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट्स बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, भारताच्या संविधानानुसार कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीसमध्ये आपल्याला संविधानाने कोणते हक्क दिले आहेत? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक समानतेचा, पर्याय क्रमांक दोन शोषणाविरुद्ध, पर्याय क्रमांक तीन स्वातंत्र्याचा, पर्याय क्रमांक चार धर्म स्वातंत्र्याचा. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, भारताच्या संविधानाच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत हक्क सांगितले आहेत? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक भाग एक, पर्याय क्रमांक दोन भाग दोन, पर्याय क्रमांक तीन भाग तीन, पर्याय क्रमांक चार भाग चार. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक पासष्ट, भारताचे मूळ संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना किती भागात विभाजित केले? पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक अठरा भागात, पर्याय क्रमांक दोन वीस भागात, पर्याय क्रमांक तीन बावीस भागात, पर्याय क्रमांक चार पंचवीस भागात. आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांक सहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ही दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीसच्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील.
तोपर्यंत वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांनी आपली अचूक उत्तरे प्रश्न क्रमांकासहित व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्येच द्यावी. आजच्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. शिवाय व्हिडिओमधील प्रश्नावली माध्यमातून दिली जाणारी माहिती आवडल्यास अवश्य लाईकही करावे. आणि यासारखेच आपल्या प्रश्नावली सदरमध्ये संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरला सबस्क्राईब करावे. तसेच व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करावे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.